नरनारी. गोकुळामध्ये ज्यावेळेस भगवान परमात्मा अवतीर्ण झाले त्यावेळेस तुकोबाराय तुकोबारायांचा अनुभव सांगतात. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. गोकुळामध्ये एवढा आनंद त्या ठिकाणी निर्माण झाला की त्या आनंदाला, त्या सुखाला अंतही राहिला नाही आणि पारही राहिला नाही. गोकुळीच्या सुखात अंत पार नाही लेखा. गोकुळातल्या सुखाला अंतही राहिला नाही, पारही राहिला नाही. असं कशामुळे घडलं तर म्हणजे तुकोबाराय सांगतात, बाळकृष्ण नंदा घरे आनंदल्या नरनारी. जगाचा चालक मालक अखिलकोट ब्रह्मांड नायक देवादिदेव भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्या ठिकाणी गोकुळामध्ये अवतीर्ण झाल्यामुळे बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. सगळ्यांना आनंदी आनंद झाला म्हटले. स्त्रियांना आनंद झाला, पुरुषांनाही. आ झोपल्या नाही ना तुम्ही? अच्छा, टुळू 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 इकडं तिकडं पाहू नका, जरा शांत बसा. नाहीतर मी आपली श्रवण करण्याची पद्धत मी पहिल्या दिवशीपासून सांगत आले. एखादी बाई कीर्तनात येऊन बसली, कथेत येऊन बसली, तिची साडीच 2 मिनिटं पाहायला जातात. बिचारे बघा किती शांत बसले चित्त देऊन. पुरुष मंडळी, महिलांचं असं असतं, एखादी बाई कीर्तनात येऊन बसते की तिची साडीच 2 मिनिटं पाहायला जातात. बरी झाली बाई, लई दिवसाची भेटली नव्हती, बरी झाली आली. सगळ्यांचं चित्त समोर असू द्या, स्थिर ठेवा. जेवढा तुम्ही डिस्टर्ब कराल, जेवढे तुम्ही इकडे तिकडे बघाल, तेवढा वक्ता हा डिस्टर्ब होत असतो, त्याला विक्षेप होत असतो. विठ्ठल विठ्ठल. हो, जगाचा चालक मालक अखिलकोट ब्रह्मांड नायक भगवान श्रीकृष्ण परमात्मा देवादिदेव भगवान परमात्मा गोकुळामध्ये अवतीर्ण झाल्यामुळे बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. सर्व स्त्रियांनाही आनंद झाला आणि पुरुषांनाही आनंदल्या. सर्वप्रथम शब्द वापरला नर, दुसरा शब्द वापरला नारी. एवढाच नाही, देवादिदेव भगवान परमात्मा गोकुळामध्ये अवतीर्ण झाल्यानंतर काय झालं? गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे. गुढी हे आनंदाचं प्रतीक आहे, लक्षात ठेवा. गुढी माणूस तेव्हाच उभारतं केव्हा?
गुढीपाडव्याला आपण गुढी उभारतो कशासाठी? एक आनंदाचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी गुढी उभारल्या जाते. रामकथा तुम्ही श्रवण केली, मला सांगा, ज्यावेळेस अयोध्येमध्ये राम, लखन आणि जानकी मैया वैदेही 14 वर्ष वनवास भोगून त्या ठिकाणी परत अयोध्येमध्ये रिटर्न येतात ना, त्यावेळेस अयोध्येचे सर्व लोक गुढी उभारतात. मग गुढीचा अर्थ नेमका काय? गुढी का उभारल्या जाते? गुढी हे आनंदाचं प्रतीक आहे, लक्षात ठेवा. ज्यावेळेस आपल्याला एखाद्या गोष्टीचा एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो, एवढा आनंद होतो की तो आनंद आपण शब्दामध्ये सुद्धा प्रकट करू शकत, त्यावेळेस गुढी उभारल्या जाते. तुम्ही म्हणाल कस काय? महाराजांनी वर्णन केलंय, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरे, धरिताही परे आवरेना. आपल्या कल्पनेपेक्षा एखाद्या वेळेला एखाद्या गोष्टीचा जेव्हा जास्तच आनंद होतो दादा, तेव्हा गुढी उभारल्या जाते. अर्थात गुढी हे आनंदाचं प्रतीक आहे. म्हणून जगाचा चालक मालक देवादिदेव भगवान परमात्मा ज्या वेळेला गोकुळामध्ये अवतीर्ण होतात त्यावेळेस सर्व गोकुळातले लोक त्या ठिकाणी गुढ्या उभारतात. फक्त गुढ्या उभारत नाही, अजून गुढिया तोरणे, प्रत्येक घराघरामध्ये तोरणं बांधल्या जातात. गुढिया तोरणे करीती कथा, कथा कीर्तनाला त्या ठिकाणी प्रारंभ होतो. करीती कथा गाती गाणे, पुरुष मंडळी कथा त्या ठिकाणी श्रवण करतात, कथेचे गुणगान त्या ठिकाणी गातात आणि महिला वर्ग मात्र गाणे गायला सुरुवात करतो. कोणते? डीजेवर लावतात ते का? नाही. रात्रीच्या कथेमध्ये मी सांगितलं, सुंदर माझे जाते गे फिरते बहुते के, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बाळ विठ्ठला. महिला मंडळींचे जात्यावरचे गाणे असायचे. जीव शिव दोन्ही खुंटे गे, प्रपंचाचे नेटे गे, लावणी पाची बोटे गे, तू ये रे बाळ विठ्ठला. सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ व्रतारा तू ये रे बाळ विठ्ठला. प्रपंच दळण दळिले पीठ म्या भरिले, सासू पुढे ठेविले तू ये रे बाळ विठ्ठला.
सत्वाचे आदन ठेविले, पुण्य ते वैरिले, पाप ते उतू गेले, तू ये रे बाळ विठ्ठल. जनी जाते गाईल, कीर्ती राहील, थोडासा लाभ होईल, तू ये रे बाळ विठ्ठला. करीती कथा गाती गाणे. पुरुष मंडळी त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाचं प्राकट्य झाल्यानंतर पुरुष मंडळी कथा करताय आणि महिला वर्ग मात्र काय करताय? गाणी गाताय, गाणे. करीती कथा गाती गाणे. एवढंच नाही, तुका म्हणे छंदे तेने वेधियेले गोविंदे. एवढंच नाही, त्या भगवान परमात्म्याला पाहिल्याबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्मा गोकुळातल्या लोकांचं त्या ठिकाणी मन वेधून घेतो. तुका म्हणे छंदे तेने वेधियेले गोविंदे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. विठ्ठल विठ्ठल. हो, असा अभंगाचा साधा सोपा सरळ भावार्थ तुम्हाला कळाला. आता तुम्हाला जागीच पडून घ्यायला काय अडचण? तुम्ही म्हणाले एवढ्या गरमीचं आणि जागीच पडून कसं घ्यायचं? इतकं भयंकर ऊन या ठिकाणी आहे. अभंगाचा अर्थ कळाल्यानंतर पुढे राहतच काय? अभंगाचा अर्थ सर्वांना कळाला ना? अर्थ कळाला ना सगळ्यांना? मग झोपायला काही अडचण? काही काही म्हणतील झोपण्यासाठी या ठिकाणी आलो नाही, नाही का? अनंत जन्मापासून आमच्या पाठीमागे जे अज्ञान अंधकाराची झोप लागली, त्या झोपेतनं आम्ही जागा होण्यासाठी या ठिकाणी आलो. कारण कीर्तन, कथा, यज्ञ, यागादी कर्म कशासाठी असतं? तर झोपेतनं जागा होण्यासाठी. कोणती झोप? गोधडीतली झोप का? ब्लँकेटमधली झोप? ती झोप नाही. अज्ञान जे आमच्या पाठीमागं लागले त्या झोपेतनं आम्ही जागा होण्यासाठी या ठिकाणी आलोय. म्हणून अभंगाचा सरळ सरळ भाव मी तुमच्यासमोर मांडला. अभंगावरती चिंतन करण्यापूर्वी वक्त्याचा 2 मिनिटाचा अल्पसा परिहार द्यायचा, तो म्हणजे असा: भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने अर्थे बुद्रुक या गावामध्ये चाललेला भव्यदिव्य हा नामयज्ञ सोहळा गेल्या 7 दिवसापासून चालत असलेल्या आपल्या या कार्यक्रमाचा आजचा हा 8वा दिवस आहे. मंदिर कितीही मोठं बांधलं तरीही मंदिराच्या कलशाला जसं विशेष महत्त्व असतं दादा, तसं सप्ताह किती मोठा करा, कितीही मोठा करा, कितीही मोठा करा, पण त्या सप्ताहाला जर काल्याची सांगता नसेल, काल्याचं कीर्तन नसेल, तर तो सप्ताह कधीच पूर्णत्वास त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि म्हणून सप्ताह किती जरी मोठा केला, मंदिर कितीही मोठं बांधलं तरी त्या मंदिराचा कलश अगदी महत्त्वाचा असतो. फार मोठं मंदिर बांधलं आणि कलशच जर त्या ठिकाणी उभारला नाही तर ते मंदिर जसं व्यर्थ आहे, तसं कितीही मोठा सप्ताह केला आणि त्या सप्ताहामध्ये जर काल्याचं कीर्तन नसलं तर त्या सप्ताहाचं, त्या कार्याचं, त्या यज्ञाचं फल आमच्या पदरात पडत नाही. आणि म्हणून काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाला त्या ठिकाणी सांगता झाली पाहिजे. विठ्ठल विठ्ठल.
हो, आणि म्हणून कीर्तनासाठी आज उपस्थित या ठिकाणी बाबांचं नाव?
पंडित महाराज.
पंडित महाराज या ठिकाणी उपस्थित आहे.
कुवेकर. कुवे, कुवे.
कुव्हेकर बाबा.
अर्ध्याचे.
बनकर आबा. अजून सगळे अर्थेकरच आहे का? असो, सगळे अर्थेकर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. विनेकरी बाबा संस्थेच्या आमच्या सर्व विद्यार्थिनी, माझ्यासोबत असलेले माझे पतिदेव हरिभक्त प्रेम मृदंग विशारद रामेश्वरजी महाराज सोनवणे, साऊंड सिस्टीमवाले दादा, ज्यांनी तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग घडवून आणला, असे आमचे पितृतुल्य असणारे सरपंच काका, साहेबराव काका, त्यांचंही या ठिकाणी या व्यासपीठाच्या वतीने आभार व्यक्त करते. समोर बसलेले माईबाप, साऊंड सिस्टीमवाले दादा, तुमचं या ठिकाणी या व्यासपीठाच्या वतीने आभार व्यक्त करते. आमचे देवीदास काका असतील, भगवान काका असतील, आपण सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होते. सुंदर अशी साथ तुम्ही 7 दिवस केली. तदनंतर आमच्या दादांचं नाव काय तुमचं? विनोद सर, अतिशय गोड आवाजात ज्यांनी रात्री व्याख्यान केलं, कडक आवाजामध्ये, दादांचंही या ठिकाणी या व्यासपीठाच्या वतीने आभार व्यक्त करते. बरीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. चेहरे सर्वांचे परिचित झाले, पण क्षमा मागते, सर्वांची नावं या ठिकाणी माहीत नाही. उर्वरित वेळ आपल्याकडे आता थोडीशी वेळ आहे, त्या थोड्या वेळामध्ये आपण सुंदर असं काल्याचं चिंतन करणार आहोत. विठ्ठल विठ्ठल. हो, अभंग हा तुकोबारायांचा आहे, गोड असा सुंदर असा चार चरणांनी सजलेला आहे. काला या प्रसंगातील आहे. आजच्या या अभंगामध्ये जगद्गुरु श्री संत तुकोबाराय भगवंताच्या चरित्राचं उच्चारण त्या ठिकाणी करणार आहे. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. तुकोबाराय सांगतात, एखाद्या समुद्राची जर उंची तुम्हाला पाहायची असेल, गोकुळातल्या सुखाला अंतही नाही आणि पारही नाही. अंतही नसणं आणि पारही नसणं म्हणजे नेमकं काय? लक्ष देऊ नाही का? एखाद्या समुद्राची जर तुम्ही खोली शोधण्याचा विचार केला, किती लोकांना सापडेल? आ, झोपले नाही ना तुम्ही? हा समुद्र नेमका किती खोलवर आहे, याचं पाणी नेमकं किती खोल आहे, किती लोक समुद्राची रुंदी खोली काढू शकतात? आ, झोपले नाही ना? हा, समुद्राचं मोजमाप करणं जसं कठीण आहे दादा, अगदी त्याच प्रकारे समुद्र किती खोलीचा आहे, किती रुंदीचा आहे, या शब्दाला जसा अंतही नाहीये, पारही नाहीये. तुम्ही जर समुद्राच्या खोलीचा विचार करायला गेले, शोध घ्यायला गेले, रुंदीचा आणि खोलीचा, लांबीचा त्या ठिकाणी विचार करायला गेले, तुमचं आयुष्य पणाला लागेल, पण समुद्राची खोली जशी तुम्हाला कळू शकत नाही, रुंदी, समुद्राचं मोजमाप जसं तुम्हाला कळू शकत नाही, समुद्राच्या पाण्याला जसा अंतही नाहीये दादा आणि पारही नाहीये, तसे माझे तुकोबाराय सांगतात गोकुळातल्या सुखाला अंतही नाहीये आणि पारही नाहीये. अभंगाचं प्रथम चरण.
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा,
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा.
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, लेखा बाळकृष्णानंदा घरे, ए बाळकृष्णानंदा घरे, बाळकृष्णानंदा घरे, बाळकृष्णानंदा घरे.
अंत पार नाही लेखा,
अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, अंत पार नाही लेखा, लेखा बाळकृष्णानंदा घरे, बाळकृष्णानंदा घरे, बाळकृष्णानंदा घरे.
बाळकृष्णानंदा घरी.
गोकुळीच्या सुखा, गोकुळीच्या सुखा. अतिशय गोड आणि समर्पक प्रमाण बाबांनी गायलं बरं का या ठिकाणी. सुंदर अशी साथ बाबा करते. काही काही ठिकाणी गेल्यावर बाबा परिस्थिती अशी पाहायला मिळते. एका कीर्तनात मी असंच म्हटलं, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. एवढं साधं आणि सोपं प्रमाण मागची मंडळी म्हणतात, माझी मामी तुझे आ वर्णी गुण नाम. काही कळलं काही न कळलं, उद्या सकाळी काला झाल्यावर. म्हटलं तुझी मामी कशाला कीर्तनात आणतो बुवा. एका कीर्तनात मी असंच म्हटलं काका, मोगरा फुलला मोगरा फुलला फुले वेची ताती बहारू कळी आला. एवढं साधं आणि सोपं प्रमाण आहे हरिपाठातलं, माहिती आहे तुम्हाला शेवटचं. एवढं साधं आणि सिंपल प्रमाण हरिपाठात आपण दररोज म्हणतो. मागचे मंडळी म्हणतात मोकार फुगला मोकार फुगला, फुले वेचायला गेला आणि तसाच परत आला. ही वस्तुस्थिती आहे समाजाची, नाही का? एका कीर्तनात असंच म्हटलं दादा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. मागचे मंडळी म्हणतात कुळी कन्या पुत्र होती जे सातवीत नाता जाते आठवीत.
काही ऐकतात आणि काहीही घेऊन पळतात. आता काही घेऊन पळतात. अतिशय गोड प्रमाण बाबांनी सुंदर आवाजात गायलं. गोकुळीच्या सुखात, गोकुळातल्या सुखाला अंतही राहिला नाही आणि पारही राहिला नाही. अभंगाचा मी फक्त थोडक्यात भावार्थ सांगून चरित्राकडे त्या ठिकाणी वळणार आहे. सरळ सरळ अर्थ सांगायचा आहे, कारण मर्यादा आहे. 11च्या आत कीर्तन संपवायचं सूचना आहे अशी. पुढे भरपूर कार्यक्रम असतात, नियोजन असतं, भंडारा त्या ठिकाणी असतो, प्रसादाचा कार्यक्रम त्या ठिकाणी असतो, सूचना द्यायच्या असतात. म्हणून 11च्या आत आपण सेवा संपवण्याचा प्रयत्न करणारे. अभंगाचा धावता सरळ सरळ भावार्थ बघून भगवंताच्या चरित्राचं उच्चारण गुणगान आपण या ठिकाणी गाणार आहोत. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये तुकोबाराय बोलतात, गोकुळीच्या सुखा समुद्राची मोजमाप जसं आपण काढू शकत नाही, हा समुद्र किती खोल आहे, किती रुंदीचा आहे याचं प्रतिपादन जसं आपण करू शकत नाही, तसं गोकुळाच्या सुखाला अंतही नाही पारही नाही. अजून महत्वाचा उदाहरण या ठिकाणी सांगते. आकाश किती लोकांना माहित आहे? आकाश, आकाश, गगन सर्वांनाच माहित आहे, बरोबर आहे ना? आकाश सर्वांना माहित आहे. मी साधा आणि सिंपल प्रश्न विचारते, मला सांगा, तुम्हाला जर प्रश्न विचारला साधा, आकाश केवढं, काय उत्तर द्याल तुम्ही? एवढं जर कळलं असतं तर तुला कशाला बोलावलं असतं? आकाश केवढं? एका कीर्तनात मी असाच प्रश्न केला, म्हटलं आकाश केवढं? एक लहान पोरग पटकन उठून उभं राहिलं आणि ते म्हटलं, ज्योतिताई थांबा मी सांगतो. म्हटलं सांग बाळा. ते म्हटलं आकाश आमच्या बिल्डिंगच्या स्लॅब एवढं. अरे बाबा, आकाश बिल्डिंगच्या स्लॅब एवढं होईल कधी? सुभाषितकार सांगतात, गगनम गगनाकारम सागरम सागर उपमा. आकाशाला देण्यासाठी जशी कुठल्याच प्रकारची उपमा त्या ठिकाणी शिल्लक नाही. आकाश कुणासारखं अशी जर तुम्ही उपमा द्यायला काढली तर तुम्ही या पृथ्वी तलावरती आकाशाला कुठल्याही प्रकारची उपमा देऊ शकत नाही, कारण आकाशासारखं व्यापक दुसरं तिसरं या जगात काहीच नाही. आकाश याच्यासारखं आहे त्याच्यासारखं आहे असं वर्णन तुम्ही करू शकत नाही. सुभाषितकार बोलतात, गगनम गगनाकारम सागरम सागर उपमा. दुसरा प्रश्न जर तुम्हाला विचारला, समुद्र केवढा, काय उत्तर द्याल तुम्ही? नाही. समुद्राला सुद्धा तुम्ही दुसरी कशाचीच उपमा देऊ शकत नाही, कारण समुद्राचं पाणी किती खोल आहे, रुंदी किती खोल आहे याचं मोजमाप तुम्ही आपल्या शब्दातही करू शकत नाही. आणि तुम्ही जर मोजमाप काढायला गेले तुमचं आयुष्य पणाला जाईल, परंतु तुम्ही समुद्राचं मोजमाप त्या ठिकाणी काढू शकत नाही. मला सांगायचंय काय, समुद्र कशा कुणासारखा असा प्रश्न जर केला, समुद्राला देण्यासाठी जशी उपमा नाही, गगनम गगनाकारम सागरम सागर उपमा, आकाशाला देण्यासाठी जशी उपमा नाही, समुद्राला देण्यासाठी जशी उपमा नाही, तसं शास्त्रकार सांगतात गोकुळातल्या सुखाला समुद्राच्या पाण्याचा जसं तुम्ही मोजमाप करू शकत नाही, त्याला अंतही नाही आणि त्याला पारही नाही, तसंच माझे तुकोबाराय सांगतात गोकुळातल्या सुखाला अंतही नाही पारही नाही. एवढं सुख त्या ठिकाणी प्राप्त झालं, एवढं सुख प्राप्त झालं की त्या सुखाला अंतही राहिला नाही, पारही राहिला नाही. बरं तुकाराम महाराज हे आम्हाला कळालं, सुख प्राप्त झालं, सुख प्राप्त झालं, पण हे सुख नेमकं कशामुळे प्राप्त झालं? तर तुकोबाराय त्याचं उत्तर अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
आनंदाल्या नर
जय हो श्री राधे.
आनंदाल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी,
आनंदाल्या
नर नारी,
आनंदाल्या नर नारी, बाळकृष्ण नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी.
नंदा घरी, नंदा घरी, बाळकृष्ण नंदा घरी, आनंदल्या नर नारी. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय वर्णन करतात गोकुळातल्या सुखाला अंतही राहिला नाही, पारही राहिला नाही. असं कशामुळे घडलं? तर जगाचा चालक मालक गोकुळामध्ये अवतीर्ण झाला. बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, जगाचा मालक त्या ठिकाणी अवतीर्ण झाला.
एवढंच नाही, फक्त पुरुषांनाच आनंद झाला असं नाही, स्त्रियांना सुद्धा आनंद त्या ठिकाणी झाला. बाळकृष्ण नंदा घरी ज्याच्या त्याच्या परीने त्या ठिकाणी आनंद व्यक्त करायला सुरुवात केली. आनंदल्या नरनारी, फक्त स्त्रियांना पुरुषांना आनंदच झाला असं नाही. पुढे वर्णन केलं, गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात, गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे. भगवान श्रीकृष्णाचा प्राकट्य त्या ठिकाणी झाल्यानंतर सगळ्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक घरावरती गुढी उभारण्याचं काम केलं. फक्त गुढीच उभारली नाही तर तोरणे सुद्धा प्रत्येकानं त्या ठिकाणी बांधले. फक्त तोरणं बांधली नाही, ज्यावेळेस भगवंताचं प्राकट्य झालं त्यावेळेस करीती कथा गाती गाणे. स्त्रियांनी गाणी गायला सुरुवात केली, पुरुषांनी कथा करायला त्या ठिकाणी सुरुवात केली. गुडिया तोरणे करीती कथा गाती गाणे, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी. एकदा संप्रदायाच्या नियमाला अनुसरून सर्वांनी सुंदर दोन असे हात वरती करा. भगवंताचं नाम किती गोड आहे, हात वरतीच राहू द्या. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ. अजून किती गोड आहे, हात वरतीच राहू द्या. फार सुंदर दिसतात बरं का. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा का बाणगे. अजून कसं आहे, हात वरतीच राहू द्या. काही काही म्हणती तुला.